नमस्कार मंडळी, सर्वांचं शासन निर्णय GR या चॅनलवरती सहर्ष स्वागत. मित्र हो, अनेकांच्या मोबाईलवरती ड्रायव्हिंग लायसन अपडेट संदर्भात SMS येत आहे. नेमका हा SMS कशा संदर्भात आहे आणि नेमकी ड्रायव्हिंग लायसन्स बाबतची अपडेट काय आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर आपण आपल्या शासन निर्णय GR या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, ड्रायव्हिंग लायसन आणि मोबाईल क्रमांक लिंक संदर्भातील मेसेज हा अनेकांच्या मोबाईलवरती सध्या येत आहे. परिवहन विभागाच्या विविध सेवांसाठी मोबाईल नंबर आधार कार्डला लिंक करणे अनिवार्य करण्यात आले आहे. वाहतूक विभागाने याबाबत नागरिकांना SMSद्वारे माहिती देणे सुरू केले आहे. हा बदल केवळ सामान्य सूचना नसून वाहतूक सेवा अधिक सुलभ, सुरक्षित आणि पारदर्शक बनवण्यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. आधार प्रमाणिकीकरणामुळे युजर्सची ओळख व्हेरीफाय होईल. मोबाईल नंबर लिंक केल्यामुळे वाहन नोंदणी, दंड, नूतनीकरण आणि इतर परिवहन सेवांशी संबंधित माहिती रिअल टाईममध्ये नागरिकांना थेट मोबाईलवर मिळेल. यामुळे सरकारी विभाग आणि नागरिक यांच्यामधील संवाद सुधारेल. आधार प्रमाणिकीकरणामुळे ओळख पडताळणी सोपी होईल. हा निर्णय गैरवापर थांबवण्यासाठी महत्त्वाचा मानला जात आहे. काही लोक दंड टाळण्यासाठी किंवा नियमांचे उल्लंघन केल्यानंतर ओळख लपवण्यासाठी मोबाईल नंबर किंवा पत्ता बदलतात. आधार आधारित पडताळणीमुळे ही समस्या दूर होईल. आता हा मोबाईल नंबर कसा अपडेट करायचा? तर मंत्रालयाने ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी संपूर्ण ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. यासाठी आपल्याला कोणत्याही कार्यालयात जाण्याची आवश्यकता नाही. आपण आपल्या घरी बसून अधिकृत वेबसाईटवरून हे काम करू शकतो. त्यासाठी आपल्याला parivahan.gov.in या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायची आहे आणि या वेबसाईटवर जाऊन मोबाईल नंबर आपला अपडेट करायचा आहे. या व्यतिरिक्त वाहन आणि सारथी या पोर्टलवर जाऊनसुद्धा आपण आपला मोबाईल नंबर अपडेट करू शकतो. आता मोबाईल नंबर कसा अपडेट करायचा? तर आपण अधिकृत पोर्टलवरती जायचं आहे. त्या ठिकाणी update mobile number via Aadhaar हा पर्याय निवडायचा आहे. आता आपण आपलं वाहन नोंदणी क्रमांक म्हणजेच व्हेकल रजिस्ट्रेशन नंबर आणि चेसिस किंवा इंजिन नंबर टाकायचा आहे. आपल्या आधार लिंक असलेल्या मोबाईलवर नंबर मोबाईल नंबरवर आलेला OTP टाकून आधार प्रमाणिकीकरण प्रक्रिया पूर्ण करायची आहे आणि माहितीची पुष्टी करून सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपला मोबाईल नंबर अपडेट होणार आहे. अतिशय सोपी आणि सुटसुटीत अशी मित्र प्रक्रिया आहे. आपण आजच आपला मोबाईल नंबर अपडेट करून घ्या आणि आपल्याला ड्रायव्हिंग लायसन्ससुद्धा याद्वारे अपडेट होईल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते सुद्धा वेळेत आपला मोबाईल नंबर आपल्या ड्रायव्हिंग लायसन्सवरती अपडेट करून घेतील आणि आधारला लिंक करतील. धन्यवाद.